नमस्कार, आताची महत्वाची बातमी पाहूया. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक शब्द वापरून तमाम शिवभक्तांच्या भावना दुखवणाऱ्या सिने कलाकार राहुल सोलापूरकर यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करून तातडीने अटक करण्याबाबत आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन देण्यात आलं आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज हे संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत असून मराठी मानाचा मानबिंदू आहेत. सिने कलाकार असणारे राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज हे लाच देऊन आग्र्याहून सुटले असे अवमानकारक बिनबुडाचे वक्तव्य करून इतिहासाचा विपर्यास केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक स्वाभिमानी आदर्श राजे होते. त्यांच्याविषयी असे वक्तव्य करणे म्हणजे हा महाराजांचा अवमान आहे आणि तमाम शिवप्रेमी नागरिकांच्या भावना दुखावून जातीय तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे या वक्तव्यावरून उसळलेला जनभोक्ष लक्षात घेता कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सोलापूरकर यांनी माफी मागून सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु केवळ माफी मागून आमच्या भावना शांत होणार नाहीत, तर भविष्यात कुणीही महापुरुषांची अवहेलना करणारे वक्तव्य करू नये यासाठी राहुल सोलापूरकर यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली.